अहो, फॅरेन लवली आणायची होती.
आणि फेरन लावली?
हा.
आणि तुम्हाला?
हा, मला लावायला.
काय खोटं बोलले?
आणि मग तुम्हाला आता मी मेकअप बेकअप करून जायचं म्हणलं लांबच जायचं असेल ना?
मग? लांबच जायचं मग त्याच्याच उगी खरेदी.
मग
असाच केलाय मी मेकअप.
गा बसा, खोटं नाही का बोलू.
हो, ते विषय नाही.
मग
संजयराव आम्हाला दिसले लय खुशीत, म्हणलं फिरायला जायचंय कुठेतरी तुम्हाला.
मग मस्त नटून. मग अहो भाई
नाही हो.
मग
नटून टटून चमक चलो टिंग टिंग नाही आवडलं का?
अरे घाबरा गो.
अहो ते विषय नाही. संजयराव आहे ना, आता जाताना आम्हाला दिसले होते, ते म्हणले बायकोसाठी फिरायला लावली.
हे प्यारा लावली. हे.
काहीतरी ऐकलं असेल वेगळंच.
काय का नाही फेरन लावली त्यांना.
ह्या गावातली लोक मला सांगत तुझ्या नवरा नाचत नाचत फेरून लावली यायचा. कुठं गेलते तुम्ही मला खरं खरं सांग. ओ, तेवढी मच्छरची अगरबत्ती घेऊन या.
मच्छरची अगरबत्ती?
हा, हे बघा ना कसलं चावलंय मला हात पायाला, रक्त पिलंय सारं माई.
तुला काय लाज बीज आहे का नाही? हे आनंद ते आनंद, मच्छर आनंद, किराणा आनंद. हा जरा सांगायचं तर मोठं सांगावं जरा. हा
बाई, माझी तर लाजच काढायला लागली तुम्ही, मॉर्टिंग आणायला लावली तुम्हाला मी फक्त.
अरे मग सांगायचं तर असं सांगावं जरा, जा माहेराकडून पिशवीभर पैसे घेऊन या, एक तोळा सोनं घेऊन या, असं सांगावं जरा काही.
हा हा ना, आणतात जाऊन पटकन.
मग मी असंच बोललो होतो.
<laughs> मला वाटतं पटकन घेऊन येतात काय जाऊन.
नाही नाही,
काहीतरी तुमच्या जनाला नाही ना मनाला लाज वाटू द्या.
अरे मी काय असे किरकोळ काम सांगू का? मी गावातला कोण आहे माहितीये का?
कोण नाही तुम्ही जा घेऊन या.
आज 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 राजकारणाचे आज गावात माझ्याशिवाय काम होत नाही कोणते.
घरातले काम करायला भ्या वाटतं काय तुम्हाला? हा हा, मग घरातले कोण करेन काय? कामाला माणूस लावायचा काय?
आणि घरातलं काम आणि तुला काय करायला मग येतो का दिवसभर बसू बसू नुसतं ते सोप्या बसू बसू.
मग मला कसं सांगा ना, मी नाही जाणार बिनार तिथं, तुम्ही जायचं ते काम तुमच्या इथं.
आता सोफा सोडत जा दिवसभर सोप्या बसू बसू, ते सोफा सोट आपण घेऊन
तुम्हीच घेऊन ठेवला नाही काय सोफा?
काय झालं नाजूक वहिनी, लय आवाज येतोय बाहेर.
ठेवलाय. आता काही काम सांगत ते, मच्छरची कॉईल आणन, हे आणन, ते आणन.
अगं आणि ती मच्छरची कॉईल सांगितली आणायला.
अयो, मच्छीची कॉइन होय लय गरजेची आजकाल, माहिती का तुम्हाला?
मग हे बघ ना, हे बघ माझ्या हाताला किती चावलेत मच्छर, बघ हे बघ माझे तोंड बीड सगळं बघ ना.
बापरे, अगो स्किनची काळजी घेत जा, कोण बघणार नाही.
हे बाई, तू तेलाचा ड्रम घेऊन आली का?
नाही, ते आवाज आला तुमचा भांडणाचा म्हणून मी आले.
मग ना मग ते तेल वाटायला इथं कशाला आली तू?
तुम्हाला तर तेवढंच आलं ना, तुम्हाला तेवढंच आलं ना,
तेल नाही, मी भाकरी
हा
तेवढंच आलं ना.
वाटणार.
हिला कामच काय?
कोणी माझ्या तर्फे बोललं ना तुमच्या पोटात हा ढवळा ढवळ का होती काही कळतच नाही.
हा तेच आहे.
मग गरजेचं आहे का त्यांनी येऊन तेल ओतणं त्याच्यात?
तुला अगं तुला माहितीये का ग राजका वहिनी, ती ताराबाई नाही का, ती किती स्किनची काळजी घेते.
ती बोलली म्हणून काय झालं?
एका रात्रीच्याला ना 5-6 वेळा, तुला माहिती 5-6 ना काय माहिती, ती मच्छरदाणी लावती, हे करते, आणि तुला साधा एक आणून द्याय ना वय. बघ ती किती काळजी घेते. आणि तुझे हात बघितले ना तू, इतके असे हे आहेत ना.
ए ते ताराबाई स्वतः जाऊन घेऊन येते, हिच्या जागेवर जागेवर फतगुले मांडून बसत नाही, नुसतं हे आण ते आण सांगत बसत नाही.
तिला माझ्या वाणी नवरा नाही.
हा, हिला नवरा आहे सांगायला.
मग तुला नाही का होत सगळं काम नवऱ्याला सांगावं का?
काय नाही होत, आणा बारीक नाही होणार तुम्ही आणल्यानी.
मी नसतो जात, मला गावात राजकारणातले काम आहेत. हे काय एवढं किरकोळ गोष्टीसाठी मी काय चक्रा मारीत
ते नका शिकू मला.
तिला नवरा असून पण तिने सोडलेला आहे, माहितीये का?
बसू का? जा तेल
हा
हा,
आनंद, जा किराणा आनंद, जा
असं
मग
भाजीपाला आण.
तिचा नवरा बी असंच असन, त्याच्यामुळे सोडलं असन तिने.
मग ती तो हा
हे धर तांब्या, मला गावात काम येत, कर आण नाही तर नको आणू.
असं नको, स्किनची काळजी घ्यायला पाहिजे बायकोची.
अगं असंच करतात का म्हणून काय ना, माझ्यावर लक्षच देत नाही अगं.
असंच करतात बघ ना. माझा नवरा झाला ना भाऊ, मी तर त्याला काय काय नाही लावणार.
आता आमचं नशीबच फुटकंय, त्याला आम्ही काय करावं ग.
जाऊन दे आता नाजूक वहिनी, बघ बाबा तुझं तू.
जाऊ दे बाय आता, चल बाळा आपल्या घरात, तुला पप्पा बिस्किट पुढं पण नाही आणि ना.
हे किरकोळ किरकोळ घरातून निघले ना अख्खा दिवस वाईट जातो.
हो संजयराव, कुठे चालले तुम्ही?
काय ताराबाई, आता गावचा पाटील आहे म्हणल्यावर गावातली कामं करावं लागते. त्याचं रेशन कार्ड करा, त्याचं ते करा.
काय बाई, तुम्हाला लय काम असतात ना सारखी सारखी.
काय करता आता, टाइमच देता येत नाही.
अहो मला एक काम सांगायचं होतं तुम्हाला.
काय हो
कसं सांगू?
सांगा राव, तुम्हाला कधी मी नाही म्हणणार आहे का कोणत्या कामाला? हा
अहो फॅरेन लवली आणायची होती.
आणि फेरन लवली आणि तुम्हाला
हा हा, मला लावायला.
कशाला ते फेरन लवलीची चव घालता? अहो तुम्ही दिसायला आधीच एवढ्या सुंदर आहे आणि त्याच्यात तुम्ही फेरन लवली लावणार. हा मग कशाला एवढं चांगल्या चेहऱ्याचं वाटोळ करता?
का?
इतकं पहिले तुम्ही दिसायला देखण्यात आणि त्यात फेरन लवली लावून कशाला?
हो तुम्ही म्हणून काय करायचं, पण मला लावायला लागते ना फॅरेन लवली.
नका लावू.
हाय अहो संजयराव, आणा ना.
आता कशाला लावता?
चष्मा लय भारी दिसतोय तुमचा.
आई ग,
आणि घड्याळ पण लय छान आहे अहो.
हा ना,
हा
thank you.
हा, कितीच घेतलंय?
शे त्या टायमाला 2500 रुपयाचं घेतलं होतं.
बस. हा मलाही घ्यायचं अहो, माझे काल फुटले घड्याळ.
घेऊ घेऊ आपण गाड्या पण घेऊ चांगला. आता इलेक्शन झालं, मस्त गाड्या घेऊया.
आत्ताच आणा ना फॅरेन लवली सोबत. मी देते तुमची मागची बाकी देते ना आताची.
बस का आता झालं का चालू तुमचं?
का नको का?
हे तुमच्याकडनं वाटतं का मी पैसे घेईन कधी?
का हो? बघू कसं आहे घड्याळ तुमचं.
मग
चांगलं आहे अहो.
विषय का नाव काय आहे?
संजय राव लवकर आणा ना फॅरेन लवली अहो.
बरं आणायचेच का?
हा ना मग, आणि घड्याळ पण घेऊन या येताना. काय बघू ते चष्मा पण बघू कसं आहे.
बरं येतो घेऊन.
हा मला एक असं एक घ्यायचं होतं अहो. छान आहे. कितीला घेतलंय?
घ्यायचंय ना तुम्हाला, मी घेऊन येतो, राहून द्या.
हा हे बघू का?
बघा नंबरचा आहे पण
नको मग, मला त्रास होईल. मला असलाच आणा.
बिगर नंबरचा आणतो.
हा हा हा, फॅरन लवली घड्याळ आणि चष्माही घेऊन आ लवकर या संजय राव.
येऊ का? आता फेरन लवली घेऊन येतो लगेच. हा बर बाय. हा.
आई शपथ, पैसे विसरलाच होतो मी.
काय?
50 दे.
अरे तिकडे
प्रेम वर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं. नाही आवडलं का?
बस.
नाही आवडला का?
हे माहिती तिकडे. हो संजयराव,
अ संजय राव,
बोला ना भाई शेठ.
लय लय
हा उकडतंय काय लय? हा
नाही, उड्या मारत चालले काय भानगडे?
चुकलं तुम्ही कधी
नाही भानगड वगैरे काय नाही, आपलं चाललं होतं आपलं असंच गावात.
काहीतरी
घुंगर घुंगर वाजत चालले होते ना. चुकलं का? कधीतरी बरोबर बोलणार आहे मी पाहिजे.
आहे, काहीतरी गडबड आहे असं दिसतंय. हा मग लय काय भानगड काय?
नाही नाही, गडबड बिडबड काय नाही. हा. अरे गावात चाललो होतो, फेरन लवली आणायची, दुसरे काय.
तुम्ही लाविता काय? अरे वहिनीसाठी असं.
वयासाठी
जावा जा.
<laughs> येऊ का?
फेर नाही हो तुमच्या जिंदगी बायकांची काम ऐकतात.
हा. अरे ते माणसं तरी कोणतरी हाय, बायको तरी आनंद देतो.
भाई शेठ, तुम्हाला एक सांगू का, माझं लग्न झालं ना, या बायका फेकांचे असे काम ऐकणार नाही मी.
हा हा
असं चळा चळा घाबरले पाहिजे मला. थू फेरन लावली आणि ते चुकलं का?
कुठे?
बरं द्या ना 50 रुपये एवढे तुम्हाला एंटरटेनमेंट केलं मी.
ए जा. अरे ते नको, तुला कोण सांगितलं तुम्हाला
एवढं
एंटरटेनमेंट कर पाय
द्या ना. नका देऊ, भिकारी समजलं काय मला? पन्नासच मागितलं, 50 लाख रुपये नाही मागितले तुमच्याकडे. हा
देतो तुला थोड्या वेळ, माझी गेम होते मग देतो.
नाही आवडलं का?
जरा चव घालू ना जरा व्यवस्थित जरा.
अहो भाई शेठ, आयटम द्या ना राव, पटून राव.
हा बोल बिंदास, मी आहे चल बिनास बघ मानसी.
काय?
हा, थोडं काम होतं
काय?
याला तुझ्या संग जरा
ए, शिवाय नाही द्यायच्या.
अगं बोलायचंय.
बोलायचं तू बरोबर.
बोल रे.
काय बोलायचंय?
तू आहे ना भाई शेठ, बिंदच बोलू काय
हा बिंदास.
मी काय म्हणतो ऐक ना, तू देनच नंबर दे ना मग.
बोल. काय? कशाला?
अरे असंच आपण गप्प मारून रात्री.
काय गरज नाही मला.
नाही देऊन टाक ना, बोलतोय तर.
अरे हा मी आपण तुला रिचार्ज बिचार्ज मारेल ना मी.
पण मला काय, मला मला ऑलरेडी माझा बॉयफ्रेंड मारतो विचार, आणि तुला कशाला देऊ?
अरे, तुला बॉयफ्रेंड आहे?
हा मग.
सोड त्याला, मी आहे ना.
तुझ्या नावावर हात मानसी, एक काम कर, तेवढा ताराबाईचा माझा नंबर जा.
काय?
तू जात असते ना,
शिवाय ना कधी आता.
तू जात असेल तर तेवढं.
हा, मी काय त्याच कामासाठी दिसले काय तुम्हाला? ह्याची ह्याची त्याच्याशी ह्याची त्याच्याशी सेटिंग लावायला?
हा, मग तू कायसाठी जाते? हा, मग तू कशामुळे जाते तिथं भाकरी खायला?
ही भाकरी खायला ती काय लई ही काय ती अशीच आहे.
ए गप्पे, तुला नंबर नाही दिला म्हणून असं करतोय ना?
मग द्यायला काय आलं तिला असं मग काय आलं रात्री फोनवर बोललो नसतो का मी?
हा, ग बस. मी माझ्या बॉयफ्रेंडशी बोलन ना, तुझ्याशी कशाला बोलन?
हा तू तेच संग बोल मग.
चल, तुला नाही करायचं, चल लय बोरी, चल.
बरं चल.
तू चल, तुझी सेटिंग नाही लावणार बघ तुझं कधी होऊन देईन का?
अरे लय लय पडले. हा यो पट्ट्याला पट्टे
हा, नावाची माणसी नाही मी. हा, बघतेस कशी तुला.
बाय नंबर देत नाही शहाणी. भाई शेठ, तुमच्या ना डोक्यात आयडियाच नाही माहिती.
पैसे मला सांगा, माझ्याकडे पैशाची काही कमी आहे का? दररोज पाण्याची पितो का नाही याला त्याला मागून मी.
लोकांचा कचरा माझ्या दारामध्ये ढकलू ढकलू देतात बाई.
जाऊन दे, होत असेल ना दिलं तर आपण दुसरी
ही तारे ढकलीत असून माझ्या दारात कचरा सगळा.
दूध बी बरं मी काय म्हणतो, द्या 50.
बघू. हा
नाही आवडलं का? कॅन्सल.
बघू आपण करू ते पण
अहो वहिनी काय मस्त आहे नटून थटून आज काय मग कुठं जायचा प्लॅन आहे?
कुठेच नाही, घरीच आहे.
काय काय खोटं बोलता वहिनी? हा आणि मग तुम्हाला आता मी मेकअप बिकअप करून
काय खोटं बोलले?
मग
जायचं म्हणलं लांबच जायचं असेल ना? हा मग
लांबच जायचं मग त्याच्याच उगी खरेदी.
आजच केलाय मी मेकअप.
का बसा खोटं नाही का बोलू.
हो ते विषय नाही.
मग
संजय राव आम्हाला दिसले लय खुशीत, म्हणलं फिरायला जायचंय कुठेतरी तुम्हाला.
मग मस्त नटून मग अहो भाई
नाही हो.
मग
नटून थटून चमक चलो टिंग टिंग. नाही आवडलं का?
अरे गप रे गो.
अहो ते विषय नाही. संजय राव आहे ना आता जाताना आम्हाला दिसले होते, ते म्हणले बायकोसाठी फिरायला लावल्या.
हे प्यारा लावली हे.
काहीतरी ऐकलं असेल वेगळंच.
मग
ते तिकडे गेलेत कुठं तालुक्याला का कुठं म्हणले मला.
काय तालुकम फिरलं काय? अहो आम्ही तुमच्या संघाने येणार, एवढी बी माणूस सोडलेली नाही आम्ही.
अगं बाई.
तुम्ही जा फिरायला, आम्हाला नाही म्हणा सहज भेटले म्हणून विचारलं.
अरे काय कसं बोलता रघु, जास्त झाली काय तुला?
मला काय झालं?
अहो जास्त नाही वहिनी त्याला झाली, पण मी का पे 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 पेलेलो आहे का?
पे पे हा
अहो भैया तुम्हाला काहीतरी ऐकायला वेगळं आलं असेल हो.
जाऊन दे, आणले आणत असेल लाविता.
लाव फेरायला आम्ही थोडी.
अगं बाई, असलं काय
पण तुम्ही
अहो पैसे मी म्हणतो कोण नाही लावत फेरायला लावली, सगळे लावतात ना, तुम्ही लावा थोडी खा.
सांगतात हे खोटं नाटक?
नाही आवडलं का? राहू दे, नाही लावा.
नाही अहो तू पेलेला आहे, तुम्ही लावा.
खात असतात का फेरण लावली?
पाचवाली सांगितली का मोठी सांगितली?
अहो पण भैया, पण मी सांगितलीच नाही ना.
नाही पैसे.
तुम्ही असं काय करू राहिले दोघ जण नेमके, मला काय
अहो ग बसा वहिनी.
सांगा सांगा ना, नका सांगू ते.
कळणार गेले.
अहो मी काय म्हणतो पैसे यांना पाच वेळ नाही पुरा, यांना बादली लागेल फेरायला. नाही आवडलं का? बरं जाऊ वहिनी.
रघु मी झाडून टाकेन तुला, तू काहीतरी खोटं नाटक बोलतोय.
अहो वहिनी टेन्शन नको
नाही तुम्हाला रघुनीच काहीतरी सांगितलं असेल उगाच.
रागून नाही, मी स्वतःने विचारलं संजय.
माझ्या बाऱ्याने रघुनी भांडण लावले, तुम्हाला माहिती ना चांगलं.
अहो मी फक्त सहज विचारलं, मग मला काय करायचं तुम्ही फेर लवली लावणं तर तिकडे लावा.
तुम्ही खरं बोलतात का दोघ जण? खरं बोलतात?
मग मग आम्ही काय लिहितो तुम्ही आम्हाला काम आहे, तुम्ही बघा
चला माझ्या संग. नाही नाही चला चला तुम्ही माझ्या संग चला.
हा नाही नाही
अहो चला की मला बघू द्या ना,
तुम्ही बघा.
फेरण लावले लावायला आम्ही काय.
मीच बघून येते ना जाऊन.
परत परत हे कसं तरी वहिनी.
काय का नाही फेरन लवली त्यांना. वा वा वा, फेरन लवली.
तिकडल्या दुकानात बघावं लागन बाई. काय नो काय ग मानसी, ऐक ना, त्यांना बघितलं तू?
काय ग? हा बघितलं ना संजय रावणा ना.
हा अगो मी दुकानातच जाऊन बघून आले, सगळे बघून आले.
हा बघ राव,
कुठे दिसले तुला?
दुकानातून काहीतरी घेऊन गेले आणि थेट आपल्या गल्लीतच तिकडे गेले. तुझ्याच घरी आले असतील. तू आता झाली घरून?
आपल्या इकडे गेले? मला कस काय नाही दिसले?
मला काय वाटतंय, सारखं ते ताराबाई ताराबाई करतात ना, ताराबाई बी तुमच्या घरी येते ना, नक्की ताराबाईच्या घरी गेले असतील. लय खुश होते बर का.
खुश होते
हा मस्त असे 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 करून चालत होते एकदम रुबाबात.
असं आहे का? मला त्या रघुनी त्यांनी पण सांगितलंय घरी येऊन. बरं एक काम करते का, आपण त्या तारीच्या घरी जाऊन येऊ, चलते का?
हा काय करू, चल भांड्याचं
चल बरं, चल बरं बाळा.
ए दीदी, आमची ते आलते का ग?
हा, आत्ताच 10-15 मिनिटापूर्वी येऊन गेले.
हा का? काय घेऊन गेले का?
हा, फेअर अँड लवली घेऊन गेले.
फेरन लावली घेऊन गेले. संजय रावचं कातडच काढते आज अंगाचं.
तुत तो तुत तारा मिल गया दिल हमारा, बायकोला कळत काढीन पसारा. ताराबाई फिर फेरन लवली. आणि मी गावात नाही गेलो, घड्याळ ते ना तुम्ही सांगितलंय त्याला ब्रँडेड मधलं घड्याळ आणि चष्मा एक सांगितलं मस्त पैकी.
काय अहो संजयराव, त्याला लय दिवस लागायचं.
कशाला लय दिवस लागन, 2 दिवसात येईन. आपला वट काय कमी आहे का? हं? मग हे जेंट्स घड्याळ आहे, त्यासाठी स्पेशल लेडीज घड्याळ सांगितलंय मी.
तोपर्यंत तुमचं द्या ना वापरायला. बस बस, लय झालं.
कळलं झालं, आपल्या माणसासाठी नाही तर कोणासाठी करायचं
काय अहो संजयराव.
मग.
टाकणार ते मी मॉर्टिंग आणायला लावली तर इकडे ताराबाईला फेरन लावली विचारली. चल पटा पटा
थांब थांब थांब, अरे जमीन हादरायला लागली, माझी बायको आली काय नो.
बघ बघ कसे गुलू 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 करते.
आता काय खरं नाही बाबा.
इकडून. काय हो, काय करता ते?
काहीच नाही, इकडे चाललो होतो.
हा हा
ताराबाई म्हणली संजय राव रेशन कार्डचं काम आहे, तेवढं करून दे म्हणून आलो होतो इथं.
हा हा का?
हा
बघितलं कसे अटकते?
हा
जेव्हा माणूस अटकतो ना तेव्हाच जाल में कुछ काला होता.
दम ना आग आग दम ना मानसी. नाचत नाचत कुठं चालले ते गावामध्ये?
अरे
अगं नाचत नाचतच नाही तर गात गात पण चालले होते.
ए बाई काही नको. अरे का आलं, मी चाललो होतो आणि दगड आला रस्त्यात, पाय असं झालं म्हणून असं केलं मी फक्त.
हा हा असं थोडं पुढे या ना, पुढे या ना, आओ या ना.
नको नको.
हा असं तिच्या माग काय करतात?
नाही आपलं पायरी नाही इथं त्याच्यामुळं.
ती फेरण लावली आणली होती तर तिची थोबडा लावून द्यायची होती ना.
अरे ताराबाई तुम्ही फेरण लावून लावता?
ए, आवाज खाली करून बोला.
ए मला बोलायचं नाही, तू बोलायला माझी कोण लागून गेली का?
कुणाला बोलते का? आ? फॅरन लावली आणली म्हणजे का फॅरन लावली आणली?
अरे
उठली नाही सुटली माणसं.
तू मला बोलायला लागून कोण गेली?
अरे पण मी काय
आ
अरे त्याच्यामुळे संजय राव त्या दुकानात होते दिसले मला.
म्हणतो,
हा
अरे दुकानात ते कुरकुऱ्याचं पुढं आणाय गेलतो मी.
दुकान
दुकानदार नीट आहे काय सांगायला? आ त्या भाभीच्या पोरी सांगितलं ना मला फेरण लावली घेऊन गेलेले.
काय सांगितलं
कोणी फेरण लावली आणली?
तुम्ही?
मी कधी आणली?
मग मी सांगितलं होतं ना तुम्हाला.
माझ्याकडे बघून बोला ना.
अरे पण तुझ्याकडे बघून बोला, मी काय चोरी केली का?
चोरीच केली ना म्हणून भामट्याने बोलतात ना तुम्ही. अडकत अडकत का बोल राहिले आज?
अरे अडकत अडकत नाही, गावात काम होते, तुला सांगितलं होतं ना मला गावात.
हा ते भैया शेठ तरी बरं बोलत, एवढ्या तर तोत्र्यावानी बोलायला लागले तुम्ही.
नाही नाही तसं काही नाही आहे, भाई शेडचं कुठं जायचं लागते.
हा आखी दुनिया सांगायला मला, अख्ख्या गावातली लोक मला सांगायला तो नवरा नाचत नाचत फेरून लावली गेला. कुठं गेलते तुम्ही मला खरं खरं सांग. मी आज तुम्हाला ना दांडक्या खालीच घेईन.
आता ऐक, आता कळलं मला काय होतं माहितीये का, गावात आहे ना त्यांना कोणी विचारत नाही, सगळं काम आलंय का माझ्याकडे, रेशन कार्ड माझ्याकडे, हे सगळं माझ्याकडे, त्यामुळे लोक जवळच माझ्यावर.
हा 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 तुम्ही एकटाच पुतळा असता गावामध्ये आहे का नाही जळायला?
मग एकटाच मी एकट्याकडे.
ए, बास करा.
ए, तू तोंड बंद कर का?
दारात कशाला भांडणं करताय ग?
आ? माझ्या नवऱ्याला फेरन लावली आणायला लागली, तुला लाज नाही वाटत का?
हा? फॅरेन लावली घ्यायला लय गोड लागलं.
आ? हा, मग लावून बी घे ना त्याच्याकडून.
किती जणांना पाणी पाजलंय?
एक काम करा तुम्ही संजयराव, एक काम कर.
हा? तू बघितलं का किती जणांना पाणी
मग
ए मानसी,
पाजलं मी?
त्याच्या त्याला आणि त्याच्याला चढे लावती का?
हा, मी पण साड्या लावल्या, जे आहे तेच सांगितलं.
ए थांब एक मिनिट. एक काम करते, एक काम करते, तुम्ही एक काम करा, ताराबाई संग मुतून ठोका इथंच राहा.
भटकती मला
अरे काही बी कसं बोलत.
हा नाही, इथंच राहा, तिच्या घरातच राहा ना तुम्ही.
ए, काय बोलते तुला कळतंय का?
सारे काम करून देतात ना, फेरन लावली सगळं चालली ना, आता तुम्ही इथं राहा.
अरे पण मी काय म्हणतो,
हा, संजयराव झिजले का काय तुम्ही फॅरन लावली आणली म्हणून? हा
आणि फेरन लवलीचा काय एवढा विषय नाही, मी चाललो होतो, येता येता फक्त म्हणले मला दुकानात जायचं म्हणजे.
हा ना, मोर्टिंग आणायला रोग बसला, फेरन लावली आणायला बसला नाही रोग.
अरे ते भाभी.
आणि तुला पण काय संजय रावच दिसले?
हा,
हो, मी काय म्हणतो 50 रुपये द्या ना राव. म्हणजे नाही, अहो पण 50
ए पैसे नाही रे. एक तर तू सांगितलेलं काम दिलेलं काम तू करीत नाही काय नाही, 50 रुपये तुला कुठे घ्यायचे?
कोण करीत नाही
हे बघ हे संजय भाऊचं काय चाललंय.
याच्यामुळे तुमचे केस चालले, त्यांचे मी मिळते, मी पैसे देतो.
हा, चल.
भास्कर, तुझ्यामुळे तर सर्व भांडणं लागलेत.
इकडे आणती फेरन लावली, माझ्या नवऱ्याने आणली.
माझी ए, तुझ्या नवऱ्यानं आणली, मी पैसे दिलत.
आणि इकडे
संजयराव सांगा ना.
पण तुला पण संजय रावच दिसले का ग?
पैसे दिले असते ना तिने खरंच.
लगून ते एवढे सगळे येतात ते नाही दिसले बरं तुला,
हा
हा, तिने दिले होते पैसे.
तेच दिसले.
अगं तू गप्प
हा,
हा,
बस ना. किती जणाला पाणी पाजले?
तू बघायला आलती का किती जणांना पाणी पाजलं?
हो संजय भाऊ, काय तुमच्या भांडणाचं काय सकाळ संध्याकाळ?
आता काय सांगावं राव रोजच.
वहिनी तुम्ही काय काठी घेऊनच आले?
अहो ह्या संजय रावनी माझ्या डोकं पार बंद केलंय. हा, ह्या संजय रावला मी घरामध्ये मॉर्टिंग आणायला लावली तर तेव्हा तिला लोकांना फेरन लावल्या लावीत बसलाय.
अहो म्हणजे तुम्हाला आणले फिरलोली.
हा, अरे रघु, तू सांगितलं ना ते खरं होतं. हे बघ, इथं फेरन लावली आणून दिली संजय रावनी.
काय रे रघु, असल्या लावा लावी करतोय का?
अहो तारा बिन
हे का पाणी माझी भांडी.
उठला बाई,
याला याच सुधरत नाही ना.
नाही लावलं करायला मी काय, मला काय करायचंय कोणाचं?
मग तुला माहितीये का मी पैसे दिले संजयराव बोला ना.
लावायला काय ना खरा बोललाय तो.
मग खरं
मग
ही ना
बोललोय.
नेमका काय बेत मला सांगा ना.
अरे
एक काम करा तुम्ही बाया संग लग्न करा, इथंच राहा तुम्ही आता.
ए भाई, हे काही बी नको भाई करू राव, काही बी नको डोक्यात हे करू.
हा, नाही तुम्हाला चांगलं नाही राहू वाटाना घरामध्ये ना, तर इथंच राहा तुम्ही आता.
अरे पण
बरं मी काय म्हणतो, कशाला भांडताय? फेरन लावली तुम्ही आणली ना, आणली की नाही?
हा,
कबूल झाले त्यांची त्यांची देऊन टाका बरं त्यांना, देऊन टाका. कशाला मग भांडण, देऊन टाका.
आणि इकडं माझ्या नवऱ्याने आणली, लाज नाही वाटत का घेताना तिला?
तुला लाज वाटत नाही का?
हा,
5 रुपयाच्या वस्तू
घरचं दिलं सोडून.
अरे अरे पण
बाळाचं चालले उचकायला,
नाही फॅरन चला हो.
येईल मिन 5 रुपयासाठी.
पण लाज नाही वाटत तिला माझ्या नवऱ्याला काम सांगायला?
अरे
तुम्हाला बी लाज नाही वाटत का?
ए अरे का म्हणून भांडताय तुम्ही?
हा, अहो तात्या, बरं झालं तुम्ही आले.
काय झालं नेमकं?
तुम्ही नाही आले ना ते भांडत नाही मिटत. अहो ही नाजूक ही तारानी ना माझ्या ना लय जिंदगीचं वाटोळं चाललेलं आहे. इथं शेजाराला राहून मला पस्तावा आलेला आहे. ह्या माणसाला ना पार पिसनून टाकलंय, पार पिसनून.
बरं, मी काय म्हणतोय, भांडणं मिटून घ्या आणि संजय राव तुझ्या बायकोला घेऊन घरी जा. ठीक आहे,
नाही जाणार मी. कस काय जाईन? मला सांगाय, फेरा लावली आणली कस काय?
ती जाऊ दे, मिटून घ्या.
कस काय मिटवीन
तेच की,
अरे चांगलं नाव आहे ना गावात तुमचं, हा?
मी? हा
हा ना, मी तेच सांगतो, मी तेच सांगतोय.
कायला खराब करता?
संजय राव, मोर्टिंग आणून द्या. नाही फेरन लावली आणून कस काय दिली?
सरपंच तुम्हाला समजत नाही का?
तेच की तात्या,
आता देऊ दे ना,
आ,
आता काय दोन बायकाच्या मध्ये पडायचे आता?
घरचं सोडून बाहेरचं हे करता.
बर चल आपण फेरन लावली.
चला
मला नाही, मला सांगा तुम्ही फेरन लावली आणली कस काय?
तुम्ही निघा निघा.
ए तू जा माझ्या दारात.
बर चल आपण आपल्या घरी जाऊ,
संजय राव बायकोला घेऊन निघा.
चल बाय
फेरन लावली लाव.
पोरगी राहिली, पोरीला घेऊन.
आपलं.
चल चल चल, फेरन लावली लाव, चल.
पोरगीच्या म्हणतात
तुम्ही फेरन लावली आणलीच कस काय?
तिच्या घरात काय लागो काय लागा होय इकडे.
तुझ्या घरात कुठे इकडे निघ.
आधार घेत होतो, आधार.
आता
आधार
चला आता.
वा, चला वा.
राजू आपला ताराबाई असं येडेवाणी ना कोणाला स्वतः जायचं ना गावात दुकानात.
बाई, मला ना अक्कल नव्हती. कशाला सांगायचं ते संजय रावला.
काय नाही, चला चला, हा चला, बरं ठीक आहे, मिटून चला चला
हा, घ्या मिटून, चला जाऊ द्या, चला सरपंच.
बंद करून देऊ का आता ते?
चला चला.
हे सरपंच इकडे कुठं तोंड घेऊन निघालाय? हो इकडं बाहेर जायचं तर तिकडे आतमध्ये घुसून राहिला.